मध्ये विद्याविहार येथील एका कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी भैया जोशी यांनी आपल्या माय मराठीचा अपमान केला त्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये मराठी बोलायचं काय गरज नाही मराठी नाही आलं तरी चालतो आणि मराठीला दुय्यम दर्जा देण्याचा प्रयत्न केलेल्या या भैया जोशीच्या या शब्दाचा धिक्कार करण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे या भाऊ भैया जोशी कारट कोरटकर आणि राहुल सोलापूरकर अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असताना भारतीय जनता पार्टीचं आणि मित्रपक्षाचं सरकार हे गद्दारांचं सरकार हे शांत बसतं आता मला भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुखांना माझा एक सवाल आहे की आपण मराठी मायभाषा याला आपण दर्जा दिला उद्धवसाहेबांनी ठराव केला होता मुख्यमंत्री असताना आणि त्यामुळं त्याला जो दर्जा मिळाला तो दर्जा तुम्हाला मान्य नाही आहे का मराठी या महाराष्ट्रामध्ये जर जगायचं असेल महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल इथं जर धंदे करायचे असतील तर तुम्हाला मराठी आलंच पाहिजे आणि मराठीमध्येच आमची ही भाषा जी आहे या भाषेचा मान सन्मान आपण सर्वांनी ठेवला पाहिजे आणि मिळाला पाहिजे तमिळनाडूमध्ये तमिळ कर्नाटकामध्ये कन्नड आंध्र आणि तेलंगणामध्ये जसं तेलुगू तेलुगू भाषेला मान सन्मान आहे त्याचप्रमाणे या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये मा मराठी भाषेचा सन्मान हा प्रत्येकाने केलाच पाहिजे किंबहुना जर जो जर कोणी या मराठी भाषेला वाकड्या नजरेनं पाहत असेल याला दुर्ज दु, दु दुय्यम दर्जा द्यायचा प्रयत्न करत असतील तर त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणचे मुख्यमंत्री सर्व पदाधिकाऱ्यांनी जाहीर केलं पाहिजे की आता मराठीशिवाय पर्याय नाही मराठी ही राजभाषा आपली आहे आणि या भाषेचा अपमान कोणी करता का नये जर करत असेल तर त्यांच्यावर देशद्रोह राष्ट्रद्रोहाचा खटला भरला पाहिजे अशी आमची मागणी आहे